संत ज्ञानेश्वर माऊली संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त संत ज्ञानेश्वर नगर, आनंद नगर, पुष्पनगर, आनंद रेसिडेन्सी, कमलापूर रोड, रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 पासून अखंड हरिनाम सप्ताहाला भक्तिमय सुरुवात झाली आहे. पहाटे 4 ते 6 काकडा भजनाने सर्वत्र भक्तीचा निनाद सुरू होत आहे. हरिभक्त श्री जनार्दन पाटील निरपळ आणि संत ज्ञानेश्वर माऊली भजन मंडळ यांच्या सहभागाने वातावरण अधिकच मंगलमय होत आहे. सकाळी 8 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण कांचनताई रोकडे यांच्या वाचनातून पार पडत आहे. तसेच सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, हरिभक्त परायण श्री लोंढे बाबा, न्यू श्रीराम नगर आणि शिवनेरी भजनी मंडळ यांच्या माध्यमातून भक्तिमय वातावरण निर्माण करत आहे. संपूर्ण हरिनाम सप्ताहाचे मार्गदर्शन नंदू महाराज फांदळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या सप्ताहात विविध कीर्तनकारांचे हरिभक्तपरायण दररोज होत आहे. सोमवार 17 नोव्हेंबरला हरिभक्तपरायण अभिषेक महाराज भवर शेकटा, मंगळवार 18 नोव्हेंबरला विशाल महाराज जाधव गावकर, बुधवार 19 नोव्हेंबरला श्रीकांत महाराज बालानगर नवनाथ आश्रम पैठण, गुरुवार 20 नोव्हेंबरला गिरिजीनाथ महाराज जाधव गंगापूर, शुक्रवार 21 नोव्हेंबरला ज्ञानेश्वर महाराज फुकलारे कृष्णसर आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था गदाना, शनिवार 22 नोव्हेंबरला भास्कर महाराज पांढरे रामरही आणि रविवार 23 नोव्हेंबरला नवनाथ महाराज गाईड हातमाळी यांचे हरिभक्तपरायण मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. सांगता वार सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 नंदू महाराज फांदळे यांचे हरिकीर्तन पार पडणार असून त्यानंतर काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे. या सप्ताहाच्या निमित्ताने विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. गोरखनाथजी शेळके साहेब, हिंदवी न्यूजचे प्रतिनिधी अक्षय ढोले, उबाळे साहेब आणि भागीनाथजी कांबळे साहेब यांच्या सप्ताह समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. हरिनाम सप्ताहाला मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहत असून सप्ताह समितीने सर्वांनी या भक्तिमय कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि मंदिराच्या सुरू असलेल्या कामासाठी आपले सहकार्य द्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या रांजणगाव शेनपुंजीमध्ये जे ज्ञानेश्वर नगर आहे आपलं, तिथं अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्याला हिंदवी न्यूजच्या माध्यमातून भेट देण्यासाठी आलेलो आहे. तसेच आपले नंदू महाराज फांदडे यांचं जे इथं हरिभक्त पारायण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या सप्ताहाविषयी माहिती. साहेब, आपण हा सप्ताह किती वर्षापासून करता इथे?
गेल्या 10 वर्षापासून या सप्ताहाचं नियोजन झालेलं आहे आणि यावर्षी 11वं वर्ष आहे.
तरी या सप्त्याचं जे आजूबाजूचे परिसर असतील, परिसरातील नागरिक असतील, हे सप्त्याला कसं सहकार्य करतात?
अगदी मनापासून सहकार्य असतं. प्रारंभापासून तर आतापर्यंत या परिसराचं एवढं सहकार्य आहे की तन मन धनापासून कोणतंही काम असो, मंडप झाडणं असो, चटई असो, देणगी असो, काल्याचा प्रसंग असो, असं कोणीच म्हणजे भगवंताचं कार्य म्हणून सगळेजण याच्या पाठीमागं उभं राहतात.
आणि आता जो परिवार आहे त्यांचा आपल्या आजूबाजूचा, तो इथे डेली रोज येतो का? नाश्ता पाण्याची सोय कशी केली जाते?
नाश्ता पाण्याचे दररोज नाश्ता असतो, महाराजांची पण व्यवस्था असते आणि परिसरातली सर्व मंडळी दररोज या ठिकाणी हजर असतात. पारायणासाठी, हरिपाठासाठी, काकडा भजन, कीर्तन, म्हणजे पूर्ण कामापासून अगदी परमार्थाचा आनंद घेण्यापर्यंत सगळे हजर असतात.
तसेच आपल्यासोबत आहेत गोरख शेळके पाटील. हे प्रत्येक सर्वांच्या सुखदुःखात हजर असतात. आजही या कार्यक्रमानिमित्त आपली त्यांची भेट झाली. आपण शेळके साहेबाकडून विचारपूस करू. साहेब, आज या कार्यक्रमाविषयी आपण काय सांगू शकता?
गेल्या 10 वर्षापासून या मातोश्रीनगरमध्ये, ज्ञानेश्वर नगर आजूबाजूचे जितके काही इथं नागरी वसाहत आहे, तिथं अतिशय भक्तिभावानं आणि उत्साहानं हे सांप्रदायिक कार्य पार पडतं. परमपूज्य परमवंदनीय हरिभक्तपरायण फांदडे महाराज यांच्या नेतृत्वाखाली, तसेच या परिसरातील सर्व जे काही आहे नागरिक अतिशय मनोभावे या ठिकाणी धर्मकार्य करतात आणि त्यांचं हे धर्मकार्य निरंतर असंच चालू राहावं अशी भगवान पांडुरंगाचरणी आम्ही नक्कीच प्रार्थना करू.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS, अत्याचाराचा प्रतिकार. मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.